पंकजा मुंडे यांची खदखद पुन्हा एकदा समोर आलेली आहे. माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला, माझा वनवास झाला, असं ते बोलले आहे.
माझा वनवास झाला.
कशासाठी मला माहीत
गाव चलो अभियानाच्या दरम्यान ते काल का बोलले.
आहेच ना. बहुजन समाजाच्या नेत्यावर सातत्यानं अन्याय करण्याचं काम भाजपा सरकारकडून होत आहे. ओबीसीचं स्थान केवळ वापरापुरती आहे, वापरा आणि फेका एवढंच एक ओबीसीचं स्थान भारतीय जनता पक्षाच्या मनुवादी विचाराच्या सरकारमध्ये आहे. त्याच्या पलीकडं मला काही त्या सरकारची उपलब्धी ओबीसीच्या संदर्भात दिसत नाही. काय मिळालं ओबीसीला तर त्याचं उत्तर नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला? अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील वाट कधी मोकळी करावी. परंतु मनामध्ये किंवा त्यांच्या मनामधल्या ज्या काही वेदना आहेत, भावना आहेत, त्या नक्कीच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या आहेत असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.